नमस्कार, आज आपण महात्मा ज्योतिबा फुले ज्यांना आपण सत्यशोधक म्हणून ओळखतो त्यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या परीक्षांमध्ये ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्यावरती अनेक प्रश्न येतात, त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेमध्ये येतं की महात्मा फुले यांचं पूर्ण नाव काय आहे, तर त्यांचं पूर्ण नाव आहे ज्योतिबा गोविंदराव फुले. परीक्षेमध्ये महात्मा फुले यांचा जन्मही विचारला जातो. त्यांचा जन्म झालेला आहे अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस मध्ये. बऱ्याच वेळा महात्मा फुले यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला असाही प्रश्न येतो, ज्या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे. आणि बरेच विद्यार्थी चुकून या प्रश्नाचं उत्तर कटगुण लिहितात, जेव्हा की कटगुण हे ज्योतिबा फुले यांचं मूळ गाव आहे, म्हणजे त्यांच्या आजोबा पंजोबांचं गाव आहे कटगुण, जिल्हा सातारा. परीक्षेमध्ये जर प्रश्न आला ज्योतिबा फुले यांचं मूळ गाव कोणतं, तर उत्तर येतं कटगुण, जिल्हा सातारा. पण प्रश्न जर आला महात्मा ज्योतिबा फुले यांचं जन्मगाव कोणतं, तर उत्तर येईल पुणे. त्याचप्रमाणे महात्मा फुले यांचं शिक्षण कोणत्या ठिकाणी झालं, तर उत्तर येईल Scottish missionary school. Scottish missionary school ही पुण्यामध्ये आहे, ज्या ठिकाणी महात्मा फुले यांचं पूर्ण शिक्षण झालेलं आहे. आता महात्मा फुले यांना सहजासहजी शिक्षण मिळालं काय? त्यांच्या शिक्षणामध्ये अनेक अडथळे आले, परंतु त्यांनी शिक्षण घ्यावं म्हणून गफार बेग मुन्शी नावाच्या एका मुस्लिम व्यक्तीनं आणि लिजिट साहेब नावाच्या एका ख्रिश्चन व्यक्तीनं खूप सहकार्य केलेलं आहे. म्हणून जर परीक्षेमध्ये प्रश्न आला की ज्योतिराव गोविंदराव फुले यांना शिक्षणासाठी कोणी सहकार्य केलं, तर आपलं उत्तर येईल गफार बेग मुन्शी व लिजिट साहेब. आता महात्मा फुले हे केवळ शैक्षणिकदृष्ट्या आपल्याला परिचित आहेत की त्यांनी इतरही शिक्षण घेतलेलं होतं, तर महात्मा फुले यांना शारीरिक कसरतीचाही छंद होता, त्यासाठी ते आखाड्यामध्ये जात, पण कुणाच्या आखाड्यामध्ये जात, तर लहुजी साळवे यांच्या आखाड्यामध्ये जात असत. परीक्षेमध्ये जर प्रश्न आला की महात्मा ज्योतिबा फुले यांनी दांडपट्टा आणि नेमबाजी कुठे शिकली किंवा कोणाकडून शिकली, तर उत्तर येईल लहुजी साळवे. म्हणजे लहुजी साळवे हे त्यांच्या मैदानी कसरतीचे गुरु होते, त्यांच्या आखाड्याचे गुरु होते, ज्यांना आपण उस्ताद असं सुद्धा म्हणतो. नंतर महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा केव्हा काढली, तर तीन जुलै अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली. प्रश्न असा येऊ शकतो, महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कोठे काढली? उत्तर येईल भिडेवाडा. आता भिडेवाडा आहे कुठे? पुणे येथे. म्हणजेच काय, भिडेवाडा पुणे या ठिकाणी महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा तीन जुलै अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये काढली. नंतर महात्मा फुले यांनी जे शिक्षणाचं काम केलं, शिक्षणाच्या प्रसाराचं काम केलं, त्यासाठी त्यांचा इंग्रजांनी सत्कार घेतला. आणि सत्कार कोणत्या ठिकाणी घेतला, तर विश्रामबागेमध्ये घेतला. विश्रामबाग पुण्याला आहे आणि या ठिकाणी त्यांचा सत्कार इंग्रजांच्या वतीनं मेजर कॅन्डी नावाच्या अधिकाऱ्याने घेतलेला आहे. आता महात्मा फुले यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक संस्था स्थापन केल्या, ज्यातली त्यांची पहिली संस्था होती महार मांग या शिक्षण देणारं मंडळ. ही संस्था महात्मा फुले यांनी अठराशे त्रेपन्न मध्ये स्थापन केली. त्याचप्रमाणे अठराशे त्रेसष्ट मध्ये महात्मा फुले यांनी दुसरी संस्था स्थापन केली, जिचं नाव होतं बाल हत्या प्रतिबंधक गृह, आणि ही संस्था पुणे या शहरामध्ये त्यांनी स्थापन केली होती.
नंतर महात्मा फुले यांनी एक मुलगा दत्तक घेतला होता, ज्याचं नाव त्यांनी यशवंत ठेवलं होतं. हा यशवंत जो होता याच्या जन्म देणाऱ्या आईचं नाव होतं काशीबाई जोशी. नंतर हा शिकून डॉक्टर झाला आणि या यशवंतने सुद्धा ज्योतिबा गोविंदराव फुले यांच्या जीवनावरती पुस्तक लिहिलेलं आहे. नंतर महात्मा फुले यांच्या जीवनातील सर्वात महत्वाची संघटना म्हणजे सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा झाली असा प्रश्न येतो, ज्याचं उत्तर आहे चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. आणि प्रश्न जर विचारला की सत्यशोधक समाजाची स्थापना ज्योतिबा फुले यांनी कोणत्या ठिकाणी केली, तर आपलं उत्तर आलं पाहिजे पुणे. नंतर सत्यशोधक समाज स्थापन करण्याचं उद्दिष्ट काय होतं, तर सत्यशोधक समाज हा स्थापन करण्यात आलेला होता सामान्य लोकांना सामाजिक धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी. या सत्यशोधक समाजाचं ब्रीदवाक्य कोणतं होतं, तर ब्रीदवाक्य होतं सर्व साक्षी जगतपती, त्याला नकोच कोणाची मध्यस्थी. सत्यशोधक समाजाची बैठक केव्हा होत असे, तर सत्यशोधक समाजाची बैठक ही दर रविवारी होत असे. महत्वाची गोष्ट म्हणजे महात्मा फुले यांनी शिक्षणाचं महत्व जाणून घेतलं होतं आणि त्यामुळे त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये भूतो न भविष्यती असं काम केलेलं आहे. त्यांनी शिक्षणाचं महत्व त्यांच्या पुस्तकामध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे. परीक्षेमध्ये प्रश्न येतो की महात्मा फुले यांनी शिक्षणाचे महत्व कोणत्या पुस्तकात सांगितलेले आहे, तर त्यांच्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामध्ये त्यांनी शिक्षणाचं महत्व सांगितलेलं आहे. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना शूद्र खचले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. हे जे त्यांचं वाक्य आहे ते शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. महात्मा फुले यांनी अठराशे ब्याऐंशी मध्ये कोणत्या कमिशन समोर साक्ष दिली असाही प्रश्न येतो, त्याचं उत्तर आहे हंटर कमिशन. परत महात्मा फुले हे परमेश्वराला ईश्वराला काय म्हणत असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, ज्या प्रश्नाचं उत्तर आहे निर्मिक. महात्मा फुले हे ईश्वराला निर्मिक असे म्हणत. ठीक आहे. परत महात्मा फुले यांच्यावरती कुणाचा प्रभाव होता, तर छत्रपती शिवाजी महाराज आणि अमेरिकेचे जॉर्ज वॉशिंग्टन या दोन व्यक्तीचा महात्मा फुले यांच्या जीवनावरती प्रभाव होता. पण जेव्हा महात्मा फुले ही वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचू लागले तेव्हा थॉमस पेन नावाच्या एका विचारवंताचा प्रभाव त्यांच्यावरती पडला आणि या थॉमस पेनचा जो पुस्तक आहे राईट्स ऑफ मॅन या पुस्तकाचा विशेषतः प्रभाव महात्मा फुले यांच्यावरती होता. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो थॉमस पेन यांचं पुस्तक कोणतं आहे, तर राईट्स ऑफ मॅन. किंवा असंही विचारलं जातं की महात्मा फुले यांच्यावरती थॉमस पेन यांच्या कोणत्या पुस्तकाचा प्रभाव होता, तर उत्तर येतं राईट्स ऑफ मॅन. आता महात्मा फुले हे व्यावसायिक सुद्धा होते. मग ते कोणता व्यवसाय करत, तर ते व्यवसाय करत कंत्राटदाराचा, ते कॉन्ट्रॅक्टर होते. कोण होते? कॉन्ट्रॅक्टर होते. आपल्या पुण्याचं खडकवासल्याचं धरण महात्मा फुले यांच्या कंपनीत बांधलेलं आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे जो शिक्षणाचा पाझरता सिद्धांत जो इंग्रजांनी मांडला होता, याला विरोध करणारा महाराष्ट्रातील पहिला व्यक्ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. शिक्षणाच्या पाझरत्या सिद्धांताला कुणी विरोध केला असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर राहील महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले हे पुणे नगरपालिकेचे सदस्य पण होते अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी या दरम्यान. भारताचा व्हाईसराय लॉर्ड रिपन याला पुणे नगरपालिका मानपत्र देणार होती, त्याचा सत्कार करणार होती, पण त्यासाठी खर्च येणार होता. या मानपत्र देण्याला ज्या व्यक्तीने विरोध केला त्यांचं नाव होतं महात्मा ज्योतिबा फुले. म्हणून परीक्षेमध्ये जर प्रश्न आला की लॉर्ड रिपन यांना मानपत्र देण्यास कुणी विरोध केला तर उत्तर येतं ज्योतिबा फुले. कुणाला मानपत्र देण्यास ज्योतिबा फुले यांनी विरोध केला असा प्रश्न आला तर उत्तर येईल लॉर्ड रिपन. आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी दयानंद सरस्वती यांची पुणे येथे हत्तीवरून मिरवणूक महात्मा फुले यांनी काढली होती. परीक्षेत प्रश्न येतो की महात्मा फुले यांनी पुणे शहरात कुणाची हत्तीवरून मिरवणूक काढली? उत्तर असतं स्वामी दयानंद सरस्वती. महात्मा फुले यांनी जशी अनेक पुस्तके लिहिली तसं त्यांनी नाटकही लिहिलं. त्यांनी एक नाटक लिहिलेलं ज्याचं नाव आहे तृतीय रत्न. महात्मा फुलेंनी जसं शेतकऱ्यांचा असूर पुस्तक लिहिलं त्याचप्रमाणे त्यांनी सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकाची विशेषता अशी आहे की हे पुस्तक ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेलं आहे. आणि परीक्षेमध्ये प्रश्न येतो की खालीलपैकी कोणते पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाले आहे, तर त्याचं उत्तर येतं सार्वजनिक सत्यधर्म. परीक्षेमध्ये असाही प्रश्न विचारला जातो की सत्यशोधक समाजाचं बायबल किंवा सत्यशोधक समाजाचे विचार सांगणारं महत्वाचं पुस्तक कोणतं, तर त्याचं उत्तर सुद्धा येतं सार्वजनिक सत्यधर्म. महात्मा फुले यांनी नाभिकांचा संपही घडवून आणला होता. मग तो कोणत्या ठिकाणी, तर तळेगाव ढमढेरे जे पुणे जिल्ह्यामध्ये येतं. नंतर शेतकऱ्यांना सावकाराच्या तावडीतून सोडवण्यासाठी महात्मा फुले यांनी खतफोडीचं बंड केलं होतं आणि ते केलं होतं अहिल्यानगर आणि पुणे या जिल्ह्यातील भागांमध्ये. महात्मा फुले यांनी जे शिक्षण प्रसाराचं कार्य केलं त्यामुळे त्यांना महाराष्ट्राचे म्हणतात, तर उत्तर येतं Martin Luther King. Mahatma Phule यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग कुणी म्हटले असाही प्रश्न परीक्षेत येऊ शकतो, ज्याचं उत्तर आहे धनंजय कीर. धनंजय कीर हे लेखक आहेत आणि त्यांनी महात्मा फुले यांच्या जीवनावरती पुस्तक लिहिलेलं आहे. या धनंजय कीर यांनीच महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असं म्हटलेलं आहे. महात्मा फुले यांनी जो सत्यशोधक समाज स्थापन केला होता त्या सत्यशोधक समाजांतर्गत सत्यशोधक पद्धतीने विवाह घडवून आणल्यात जाईल. यातला पहिला सत्यशोधक पद्धतीने विवाह जो घडवून आणला होता तो राधाबाई निमकर आणि सीताराम आल्हाट यांचा विवाह होता. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की सत्यशोधक पद्धतीने खालीलपैकी कुणाचा विवाह झाला होता, तर उत्तर येईल राधाबाई निमकर आणि सीताराम आल्हाट. महात्मा फुले यांना हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन असेही म्हणतात. मग महात्मा फुले यांना हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन कुणी म्हटले असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, ज्याचं उत्तर आहे सयाजीराव गायकवाड.
सयाजीराव गायकवाड हे बडोद्याचे राजा होते आणि त्यांनी महात्मा फुले यांचं कार्य बघून ते प्रभावित झाले आणि त्यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन असं म्हटलेलं आहे. परीक्षेत जर प्रश्न आला महात्मा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन कुणी म्हटले, तर आपलं उत्तर असलं पाहिजे सयाजीराव गायकवाड. आता महात्मा फुले यांनी रायगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सुद्धा शोधलेली आहे आणि या समाधीचा जीर्णोद्धार सुद्धा महात्मा फुले यांनीच केलेला आहे. जर परीक्षेमध्ये प्रश्न आला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचा जीर्णोद्धार कोणी केला, तर आपलं उत्तर असलं पाहिजे महात्मा फुले. परत सत्यशोधक समाजाची विचारसरणी समाजामध्ये प्रसारित करण्यासाठी एक वर्तमानपत्र महात्मा फुले यांचे सहकारी कृष्णराव भालेकर यांनी सुरू केलं होतं. त्या वर्तमानपत्राचं नाव होतं दीनबंधू आणि हे वर्तमानपत्र सुरू झालं होतं अठराशे सत्याहत्तर मध्ये. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की दीनबंधू या वर्तमानपत्राचे संपादक कोण होते, तर आपलं उत्तर असलं पाहिजे कृष्णराव भालेकर. परीक्षेमध्ये असाही प्रश्न येतो की दीनबंधू हे वर्तमानपत्र कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले होते, याचं उत्तर आहे अठराशे सत्याहत्तर. ज्याप्रमाणे महात्मा फुले यांना अनेक सहकारी लाभले होते त्याचप्रमाणे त्या काळात त्यांचे अनेक टीकाकार सुद्धा होते. यातील प्रमुख टीकाकार होते विष्णू शास्त्री चिपळूणकर. महात्मा फुले यांचे प्रमुख टीकाकार होते विष्णू शास्त्री चिपळूणकर आणि त्या काळी विष्णू शास्त्री चिपळूणकर यांचं निबंधमाला प्रसिद्ध होती, म्हणून विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना निबंधमालाकार म्हणून सुद्धा ओळखल्या जातं. महात्मा फुले यांनी जे महार, मांग, स्त्रीवर्ग सर्वांसाठी जो शैक्षणिक कार्य केलं त्यामुळे त्यांना महात्मा ही पदवी देण्यात आली. तर महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कुणी दिली, तर ही दिली मुंबईच्या जनतेने आणि त्या त्या त्यात मुंबईमध्ये जो कोळीवाडा आहे त्या कोळीवाड्याच्या जनतेने त्यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ही पदवी त्यांना राय बहादूर वडेदार यांच्या हस्ते देण्यात आलेली आहे. वर्ष होतं अठराशे अठ्ठ्याऐंशी. आता महात्मा फुले यांचा मृत्यू कोणत्या आजाराने झाला असाही प्रश्न येऊ शकतो. तर त्यांचा मृत्यू अर्धांगवायू म्हणजे पक्षाघात, ज्याला आपण पॅरालिसिस म्हणतो, या आजाराने झालेला आहे. आणि त्यांचा मृत्यू ज्या तारखेला झाला ती तारीख आहे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद. मूळतः महात्मा फुले यांचं मूळ जे आडनाव होतं ते गोर्रे होतं, हे पण आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. सर्वांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले करणारे आणि ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचवणारे महात्मा ज्योतिबा फुले यांना खऱ्या अर्थानं सत्यशोधक म्हणून ओळखले जातं. नुकताच महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट सुद्धा आलेला आहे. परीक्षाभिमुख सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. धन्यवाद.